माझे आणि नीलूचे लग्न झाले होते. आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. मी तर त्यामुळे आनंदी होतो की माझ्या अपमानाचा बदला घेण्याची वेळ लवकरच येणार होती. तर नीलू मात्र यासाठी खुश होती की तिला माझ्यासारखा श्रीमंत आणि देखणा नवरा मिळाला होता, जे कदाचित तिचे खूप मोठे स्वप्न होते. पण ते स्वप्न लवकरच तुटणार होते. मी नीलूला घेऊन एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये आलो होतो. तिला मी सांगितलं होतं की हा माझा स्वतःचा फ्लॅट आहे, कारण माझ्याकडे पैशांची कमतरता नव्हती. त्यामुळे माझे मन जिथे लागेल तिथे मी राहू शकतो. नीलू तर मला इतके प्रेम करत होती की माझ्या प्रत्येक गोष्टीवर डोळे मिटून विश्वास ठेवायची आणि मीही तिच्या या विश्वासाचा पुरेपूर फायदा घेणार होतो. तो फ्लॅट प्रत्येक प्रकारच्या फुलांनी सजवलेला होता. नीलू माझ्या कुशीत आनंदाने रममाण झाली होती. तिला असं वाटत होतं की सगळं जग तिच्या हातात आलंय. मला देखील मनात खूप आनंद होत होता. मी विचार करत होतो की शेवटी नीलूने काय विचार करून माझ्यासोबत वागणूक ठेवली होती. तिला कदाचित हे विसरायला झाले होते की मी एक असा माणूस आहे जो लोकांनाही आपल्या इच्छांसाठी वापरू शकतो. मग ती कसल्या मातीची बनलेली होती? ती स्वतःला काय समजत होती? मला माझ्या मित्रांसमोर अपमानित करून ती स्वतः सुखात राहील असं तिला वाटत होते का? त्यात काही शंका नव्हती की ती खूप सुंदर होती. ती तयार होऊन खूपच मोहक दिसत होती. ती खरंच एक सुंदर मुलगी होती. माझ्या खूप मुलींशी मैत्री राहिली होती, पण त्या सगळ्यांमध्ये ती वेगळी होती. तिचे सौंदर्य पाहून मीही एका क्षणासाठी तिच्या सौंदर्यात हरवून जायचो. तिच्याशिवाय राहणे अशक्य होते. मी तिच्या सौंदर्याचा पुरेपूर फायदा घेतला होता. तीच नीलू माझ्या सहज स्वाधीन झाली होती. तिला वाटले होते की आमच्या आयुष्याची नवी सुरुवात होणार आहे, पण मी तर तिच्या सुखाला सुरू होण्याआधीच संपवायचे ठरवले होते. रात्रभर मी तिचा पूर्ण फायदा घेतला होता. सकाळ होताच मी माझ्या अपमानाचा बदला घेतला होता. मी तिला घटस्फोटाचे कागद तयार करण्याचा संदेश पाठवून सोडून दिला, कारण माझ्यासाठी हे काही फार मोठे काम नव्हते. तिच्या दुःखाने मला खूप आनंद होणार होता. तिला काय वाटत होते? तिचा तो आविर्भाव कशामुळे होता हे मला समजत नव्हतं, पण मी तिचा तो सगळा गर्व मोडून काढला होता. माझे नाव अनिल आहे. मी एका श्रीमंत घरात जन्म घेतला होता. माझ्या वडिलांचा स्वतःचा व्यवसाय होता आणि तो व्यवसाय परदेशातही पसरला होता. घरात संपत्तीची कमतरता नव्हती. मी त्यांचा एकुलता एक मुलगा होतो. माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान माझी बहीण अंजली होती, जी आमच्या सगळ्यांच्या जीवाभावाची होती. आम्ही गाझियाबादच्या एका पॉश कॉलनीमध्ये आमच्या कुटुंबासोबत राहत होतो. माझ्या घरात जगातली प्रत्येक गोष्ट उपलब्ध होती, त्यामुळे मी माझे आयुष्य हवं तसं जगू शकत होतो. माझी आईसुद्धा एक सामाजिक कार्यकर्ती होती, जी नेहमी कोणत्या ना कोणत्या सामाजिक कार्यासाठी तत्पर असायची. पप्पा बहुतेक वेळा परदेशातच असायचे, कारण त्यांचा व्यवसाय परदेशातच जास्त होता. त्यामुळे ते नेहमीच भारताबाहेर राहत असायचे. माझी लहान बहीण अंजली खूप मेहनती आणि हुशार मुलगी होती. तिला वाचनाचा खूप छंद होता. यासाठीच तिने घरीच एक छोटीशी लायब्ररी तयार केली होती. जर अंजलीला शोधायची असेल तर ती हमखास लायब्ररीमध्येच सापडायची. ती कॉलेजनंतर बहुतेक वेळा लायब्ररीतच घालवायची. आणि राहिलो मी. मला घरात बसणे अजिबात आवडायचे नाही. कॉलेजनंतर अंजलीशिवाय मला सर्वात प्रिय असायचे माझे मित्र.
आमच्या घरात अंजलीशिवाय कोणीच नसायचे. तीही नेहमी पुस्तकांमध्ये गुंतलेली असायची. मला तिचं असं पुस्तकांमध्ये डोकं खुपसून बसणे खूपच कंटाळवाणे वाटायचे. त्यामुळेच मी सतत मित्रांसोबत फिरत असायचो. आई-वडिलांनी आमच्यावर कधीच कोणत्याही प्रकारची बंधने घातली नव्हती. आम्ही प्रत्येक बाबतीत मोकळे होतो. कोणी विचारणारे नव्हते की आम्ही आमचा वेळ कुठे घालवतो. मला पॉकेट मनी ही इतकी मिळायची की त्यामुळे माझे सगळे मित्रही भरभरून मौजमजा करायचे. मी तर स्वप्नांच्या जगात जगणारा एक माणूस होतो. पण मला ठाऊक नव्हते की जेव्हा डोळे उघडतात तेव्हा स्वप्नही तुटू शकते. मला रेसिंग कोर्सचा छंद होता आणि त्याचबरोबर आणखी एक आवड होती, ती म्हणजे मुलींशी मैत्री करून त्यांच्यासोबत वेळ घालवणे. मी श्रीमंत होतोच, पण त्यासोबतच माझी पर्सनॅलिटीही इतकी जबरदस्त होती की मुली आपोआप माझ्याकडे मैत्री करायला यायच्या. माझी हीच सगळ्यात मोठी मजा होती की मी प्रत्येक मुलीशी मैत्री करायचो आणि तिच्यासोबत खूप मजा करायचो. पण जर कोणी मुलगी लग्नाचा विषय काढायची तर मी स्पष्ट नकार द्यायचो, कारण मुलींची मैत्री मला फक्त वेळ घालवण्यासाठी करायची असायची. मी लग्नाचा विचार कधीच केला नव्हता. लग्नासाठी माझा आधीच निर्णय ठरलेला होता की माझ्या आईवडिलांनी जिच्याशी सांगितले तिच्याशीच मी लग्न करणार. त्यामुळे बऱ्याच मुली मला सोडून जायच्या आणि मला श्रीमंत बापाचा बिघडलेला मुलगा म्हणायच्या. यात त्यांची चूकही नव्हती. खरं सांगायचं तर मी अगदी तसाच होतो. स्वतःच्या मनाप्रमाणे वागणारा, कोणाचेही न ऐकणारा आणि फक्त मौजमजेमध्ये रममाण होणारा. माझी मैत्री शहरातील सगळ्या चांगल्या आणि सुंदर मुलींची होती, कारण मी माझ्या मैत्रिणींवर मनमोकळेपणाने खर्च करायचो. माझे मित्र सगळा दिवस माझ्यासोबत माझ्या महागड्या गाड्यांमध्ये फिरायचे. आम्ही जिथे जायचो तिथेच धामधूम व्हायची. आमचा ग्रुप मोठा होता, ज्यात मुलगे आणि मुली दोघंही सामील होते. आमच्या ग्रुपमध्ये श्रीमंत घरांतील मुले आणि मुली असायचे. त्यामुळे आम्ही पैसे उधळण्यात मागे राहत नव्हतो. माझे सगळे मित्र एका मुलीशी सेट असायचे आणि ते एकाच मुलीबरोबर आनंदी असायचे. पण माझे मन कधीच एका मुलीकडे स्थिर राहत नव्हते. त्यामुळे मी नेहमी नवीन मैत्रीण शोधत असायचो. हे काम माझ्यासाठी फारच सोपे होते, कारण मला माहीत होते की मुलींना संपत्ती आणि पैशांमागे पडायला खूप आवडते आणि माझ्याकडे हे सगळं होते. माझ्या आईवडिलांना कधीच या गोष्टीची चिंता वाटली नाही की मी त्यांचा पैसा कसा उडवत आहे, कारण त्यांनी आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य दिले होते. त्यामुळे मला कधीच त्यांच्या कोणत्याही गोष्टीचे भय वाटले नाही. त्यांनी मला कधी विचारलेच नव्हते की मी सारा दिवस काय करतो किंवा कुठे बिझी असतो. माझी बहीण अंजली मात्र माझ्या सगळ्या वाईट सवयींबद्दल पूर्णपणे माहिती ठेवायची. ती नेहमी मला समजवायची आणि मला ड्रामा किंग म्हणायची. पण ती माझी बहीण होती आणि भाऊ बहिणीच्या नात्यात अशा गोष्टी तर चालायच्याच. मला अभ्यासात फारसा रस नव्हता. मी फक्त पदवी मिळवण्यासाठीच शिकत होतो, कारण मला माहिती होते की पुढे जाऊन मला वडिलांचा मोठा व्यवसाय सांभाळायचा आहे. माझे वडील मला नोकरी कधीच करू देणार नव्हते. जर मी नोकरीसाठी विचार केलाही असता तर त्यांना ते अजिबात आवडले नसते. लोक काय म्हणतील, स्वतःचा व्यवसाय असताना दुसऱ्याच्या कामात गुंतला आहे असं कोणी बोलावं असं त्यांना वाटत नव्हते. त्यामुळे मी कधीच अभ्यासाचे ओझे डोक्यावर घेतले नाही, नाही मन लावून अभ्यास केला.
माझ्या ग्रुपमधले मित्रसुद्धा माझ्यासारखेच मौजमजेत रमणारे होते. पण त्यांच्यात आणि माझ्यात एकच फरक होता. ते एकाच मुलीवर प्रेम करत होते आणि तिच्यासोबत आयुष्यभर राहण्याचे स्वप्न बघत होते. पण माझं वेगळं होतं. माझ्यासोबत प्रत्येक वेळी एखादी नवीन, आधीपेक्षा अधिक सुंदर मुलगी असायची, जिच्या बाहूंमध्ये मी माझे मन रमवायचो. जेव्हा माझे त्या मुलीवरून मन भरायचे तेव्हा मी तिला पैसे देऊन स्वतःपासून दूर करत असे. मला मुलींमध्ये कोणताही विशेष भावनिक गुंतवणूक कधीच वाटली नाही. मी फक्त एका मर्यादेपर्यंतच त्यांच्याशी मैत्री करत असे. माझी नेहमीच हीच इच्छा असायची की मी कोणत्याही मुलीवर प्रेम करू नये, कारण मी फक्त एका मुलीचा होऊन माझे आयुष्य वाया घालवू इच्छित नव्हतो. मुलींना नेहमीच हे वाटायचे की मी त्यांच्यासोबत लग्न करावं आणि त्यांच्या नियमांप्रमाणे घरात कैद व्हावं, त्यामुळे माझ्या स्वातंत्र्यावर बंधनं येतील असं त्यांना वाटायचं. पण मी तर एक मोकळ्या आकाशात उडणारा पक्षी होतो, ज्याला कोणत्याही पिंजऱ्यात राहणं आवडत नव्हतं. मला माहिती होते की माझे आईवडील माझे लग्न एका चांगल्या आणि खानदानी मुलीशी लावून देतील, त्यामुळे मी कधीच लग्नाला गांभीर्याने घेतले नाही. मला माझ्या आयुष्यात खूप ॲडव्हेंचर हवे होते. मी ज्या कॉलेजमध्ये शिकत होतो तिथल्या प्रत्येक मुलीशी माझी मैत्री झाली होती आणि त्या सर्व मला चांगल्या प्रकारे ओळखायच्या. जेव्हा माझे त्या मुलीवरून मन भरायचे तेव्हा आम्ही एका वेगळ्या पद्धतीने एकमेकांपासून दूर व्हायचो, ज्यामुळे ना मला दुखायचे ना तिला. मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी होतो, जोपर्यंत माझी भेट नीलूसोबत झाली नव्हती. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी माझ्या मित्रांसोबत कॉलेजच्या एका कार्यक्रमाच्या तयारीत गुंतलो होतो. मी फारसे कॉलेजचे कार्यक्रम अटेंड करत नसे, पण त्यावेळी आम्ही स्टेजवर एक नाटक सादर करणार होतो, ज्यात एक मुलगा आणि एक मुलगी यांची भूमिका होती. त्या नाटकामध्ये एका रोगाच्या प्रादुर्भावाबद्दल सांगायचे होते आणि त्यापासून लोकांना सुरक्षित राहण्यासाठी उपाय सुचवायचे होते. माझ्या मित्रांनी ही भूमिका मला द्यायचे ठरवले, कारण त्यांना माहीत होते की मी ती उत्तम प्रकारे करू शकेन. माझ्या मित्रांना माहिती होते की माझ्या कित्येक गर्लफ्रेंड्स आहेत आणि मी त्यांच्याशी नेहमीच फ्लर्ट करत असतो. मी अशा प्रकारच्या भूमिकांमध्ये तर तज्ज्ञ होतो, जणू त्या पात्रात मी जीव ओतत असे. मुली माझ्या गोष्टी ऐकून आपोआपच माझ्या दिशेने आकर्षित होत असत. त्यामुळे प्रेमभऱ्या भूमिकेसाठी माझ्यापेक्षा योग्य व्यक्ती कोणीच नव्हती. मी आनंदाने ती भूमिका करण्यासाठी होकार दिला. माझ्यासमोर जी मुलगी होती तिचे नाव नीलू होते. त्या भूमिकेसाठी आम्हाला काही दिवस एकत्र वेळ घालवून संवाद पाठ करायचे होते आणि नाटकाची तयारी करायची होती. त्यामुळे नीलू काही दिवस माझ्यासोबतच होती. मी खूप प्रयत्न केला की नीलू माझ्याशी मैत्री करेल. मी तिच्यासमोर मैत्रीचा हातही पुढे केला, पण ती मुलगी अशी होती की कामाशिवाय काहीच बोलत नव्हती. ती माझ्याजवळ फक्त अभिनयासाठी यायची आणि त्या व्यतिरिक्त कधीच काही बोलत नसे. मी खूप प्रयत्न केला की तिला माझ्याकडे आकर्षित करू शकेल, पण ती स्वतःला काय समजत होती हे मला कधी कळले नाही. ती स्वतःला नेहमी लांबच लांब कपड्यांमध्ये झाकून ठेवायची. पण मला हे कळत नव्हते की जर ती इतकी सरळ आणि साधी मुलगी होती तर अशा भूमिकेसाठी का तयार झाली होती जिथे प्रेम आणि जवळीकीचे प्रदर्शन करावे लागते. मी तिच्याशी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती फक्त कामाशी संबंधित उत्तर देत असे.
मी खूप प्रयत्न केला की त्या मुलीचे मन वळवता येईल, पण सगळे प्रयत्न निष्फळ ठरले. आठ दिवस आम्ही नाटकाच्या तयारीसाठी एकत्र होतो. जेव्हा आम्ही स्टेजवर त्या नाटकाची भूमिका साकारली तेव्हा सगळा हॉल टाळ्यांच्या गडगडाटाने भरून गेला. आमची परफॉर्मन्स अतिशय जबरदस्त होती. मला वाटत होते की प्रेमाच्या गोष्टी मीच उत्तम प्रकारे करू शकतो, पण नीलूने तर माझ्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन ते साकारले. मी अभिनय करताना पूर्णपणे विसरलो होतो की मी फक्त अभिनय करत आहे, कारण नीलूच्या शब्दांमध्ये खूपच आपलेपणा आणि भावुकता होती. मला वाटले होते की कदाचित माझ्या गोष्टींनी तिचे मन जिंकले असेल, पण तो फक्त माझा भ्रम होता. नाटक संपताच ती एकदम तिच्या मूळ रूपात परत आली आणि मला दुर्लक्षित करत थेट तिच्या मैत्रिणींकडे गेली. त्या नाटकानंतर आमच्या अभिनयाबद्दल सगळीकडे चर्चा सुरू झाली. प्रत्येकजण आमच्या परफॉर्मन्सचे कौतुक करत होते. माझे मित्र मला चिडवत होते की मी खरोखरच नीलूसोबत प्रेमात पडलो आहे का, पण मी एक नंबरचा फ्लर्टी होतो. मी स्पष्ट सांगितले की आमच्यात कामाव्यतिरिक्त काहीच संबंध नव्हते. नीलूसोबत मी परफॉर्मन्स दिला होता, पण त्यानंतर ती मुलगी मला खटकायला लागली. ती स्वतःला काय समजत होती की माझ्या कोणत्याही गोष्टीचा तिच्यावर परिणाम होत नव्हता. मी तिच्या लक्षात येण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण ती मुलगी नेहमी माझ्यापेक्षा दोन पावले पुढे असायची. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं झाले होते की मी एका मुलीच्या मागे गंभीर झालो होतो. ती माझ्यासाठी एक प्रकारची जिद्द बनली होती. माझ्या ग्रुपमधल्या मित्रांनी तर माझी खिल्ली उडवायला सुरुवात केली होती. मी नीलूसाठी धावपळ करत होतो आणि ती मात्र मला पूर्णतः दुर्लक्षित करत होती. मी ठरवले की नीलूसोबत मी मैत्री करणारच, त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. मग मी नीलूबद्दल सगळी माहिती काढून घेतली. ती एका साध्या पिऊनची मुलगी होती. तिची एक लहान बहीण होती. नीलूचे वडील साध्या नोकरीवर घर चालवत होते, त्यामुळे नीलू त्यांना मदत करण्यासाठी एका हॉटेलमध्ये पार्ट टाईम कामही करत असे. ती नेहमी संपूर्ण कपड्यांमध्ये असायची आणि कोणाशी फारसं बोलायची नाही. ती एक घमंडी प्रकारची मुलगी होती असं मला वाटायचे. तिला वाटत होते की तिला कोणीही मुलगा आपल्या प्रेमात पाडू शकत नाही, पण हा तिचा गैरसमज होता. मी सुद्धा कमी नव्हतो. माझे नाव अनिल होते आणि मुलींची मैत्री करणं हे माझे कामच होते. मग असं कसं शक्य होते की मी नीलूसोबत मैत्री केली नाही? हे तर पूर्णपणे अशक्य होते. ती तर अशी मुलगी होती जिच्या कारणामुळे माझे मित्र माझी चेष्टा करत होते. मग मी ती मुलगी इतक्या सहजपणे कशी जाऊ देणार? मी ठरवले की एक योजना बनवायची ज्यामुळे नीलूला सहजपणे माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवता येईल. त्या योजनेला पूर्ण करण्यासाठी मला काही काळ तिच्यासमोर माझे खरे रूप लपवावे लागणार होते. मला असं दाखवावे लागणार होते की मी तिला खूप प्रेम करतो, तिच्याशिवाय राहू शकत नाही आणि तीच माझे सर्वस्व आहे. मी तिला पटवून देणार होतो की मी सुधारलो आहे, एक साधा आणि भोळा मुलगा आहे आणि तिच्या सौंदर्याने व तिच्या साधेपणाने माझे मन हरवले आहे. मी तिच्या जवळ जाण्यासाठी प्लॅन तयार केला. तिच्या वडिलांना किरकोळ अपघात घडवायचा, पण गंभीर दुखापत न होता फक्त थोडीशी इजा व्हावी अशी मी माझ्या मित्रांना सूचना दिली.
त्यांनी माझे ऐकून तिच्या वडिलांचा हलका ॲक्सिडेंट घडवला. नंतर मी आणि माझे मित्र त्यांना लगेचच रुग्णालयात घेऊन गेलो. सगळ्या उपचारांचा खर्च मी स्वतः केला. यामुळे नीलूच्या मनात माझ्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण होऊ लागल्या आणि हळूहळू आमच्यात मैत्री झाली. पण माझ्यासाठी ही फक्त एका चॅलेंजची गोष्ट होती, जी मी माझ्या मित्रांसाठी पूर्ण करत होतो. नीलूने माझ्यासमोर माझी किंमत कमी केली होती आणि माझा तो अपमान मी विसरू शकत नव्हतो. हळूहळू नीलू माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकत गेली. आता ती माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू लागली होती. मी तिच्यासमोर माझ्या भावना व्यक्त केला आणि तिला सांगितले की मी तिच्यावर प्रेम करतो आणि तिच्याशी लग्न करायचे आहे. हे ऐकून ती खूप आनंदी झाली. तिला वाटत होते की तिने तिचे स्वप्न पूर्ण केले आहे. नीलूच्या घरच्यांनीही लग्नासाठी लगेच होकार दिला. लग्नाची तारीख निश्चित झाली. मी माझ्या खऱ्या आईवडिलांना काहीही सांगितले नाही, कारण त्यांना कळाले असते तर त्यांनी माझ्या स्वातंत्र्यावर निर्बंध आणले असते. मी तिला लग्नाच्या खरेदीसाठी घेऊन गेलो. तिच्यावर मनमोकळा पैसे खर्च केले, जेणेकरून तिला माझ्यावर संशय येऊ नये. शेवटी आमचे लग्न झाले. ती खूप आनंदी होती की तिला तिच्या स्वप्नातला श्रीमंत आणि देखणा नवरा मिळाला. पण मला फक्त माझा बदला घ्यायचा होता. लग्नानंतर मी तिला एका भाड्याच्या फ्लॅटवर घेऊन गेलो आणि तिला ते माझे स्वतःचे घर असल्याचे भासवले. त्या फ्लॅटची सजावट खूप सुंदर केली होती. तिला संपूर्ण जग जिंकल्यासारखे वाटत होते. पण मी फक्त तिचा विश्वास घेऊन तिचे मत मोडण्यासाठीच ते सगळं करत होतो. मी विचार करत होतो, शेवटी नीलूने माझ्याशी असे वागण्याचा विचार का केला असेल? मी जसा इच्छितो तसा बनू शकतो आणि जसा इच्छितो तसा लोकांनाही माझ्या फायद्यासाठी वापरू शकतो. मग ती कोणत्या धातूची बनलेली होती? ती स्वतःला काय समजत होती? मला माझ्याच मित्रांमध्ये जाहीरपणे अपमानित करून स्वतः मात्र शांत राहील असं तिला खरंच वाटत होतं का? असं कधीच होऊ शकत नव्हते. यात काही शंका नव्हती की तयार होऊन ती खूप सुंदर दिसत होती. ती खरंच एक अप्रतिम मुलगी होती. माझ्या खूप मुलींशी मैत्री झाली होती, पण ती त्यांच्यात सगळ्यात वेगळी होती. तिचे सौंदर्य पाहून मीही वेडा झालो होतो आणि तिच्या प्रेमाचा मी मनसोक्त फायदा घेतला होता. त्या रात्री नीलूने स्वतःला सहजपणे माझ्या स्वाधीन केले होते. तिला वाटले होते की आपल्या आयुष्याची एक नवी सुरुवात होणार आहे, पण मी तिच्या आनंदाला सुरू होण्याआधीच संपवू इच्छित होतो. मी तिच्या आनंदाचा गळा घोटायचे ठरवले होते. तिच्या चेहऱ्यावर येणाऱ्या दुःखाचे क्षण पाहून मला समाधान मिळणार होते. त्या रात्री मी तिचा पुरेपूर फायदा घेतला होता आणि सकाळ होताच मी नीलूशी माझ्या अपमानाचा बदला घेतला. मी घटस्फोटाचे कागद तिच्या उशीजवळ ठेवले आणि फ्लॅट सोडून माझ्या आयुष्यात पुढे निघून गेलो. माझे उद्दिष्ट पूर्ण झाले होते. मी माझ्या अपमानाचा बदला घेतला होता. त्यामुळे मला स्वतःला हलकं हलकं वाटत होते. मला तसंही सवय होती मुलींना वापरून सोडून देण्याची, त्यामुळे ही गोष्ट माझ्यासाठी मोठी नव्हती. मी फक्त नीलूच्या परिस्थितीचा विचार करूनच आनंदी होतो. तिला काय वाटायचे आणि तिच्यात इतकी अढळता का होती हे मला समजले नाही.
पण मी तिची ती अढळता पूर्णपणे तोडून टाकली होती. पण त्यानंतर जे काही होणार होते त्याचा विचारसुद्धा माझ्या डोक्यात आला नव्हता. नक्कीच मी माझ्या आयुष्यात मुलींना खेळणेच समजत होतो, पण नीलूसोबत केलेल्या अन्यायाची किंमत मला खूप महागात चुकवावी लागणार होती. मला स्वप्नातही वाटले नव्हते की नीलूशी पंगा घेणे माझ्या आयुष्यात किती मोठं संकट बनू शकते. तिच्या घरच्यांनी माझ्याकडे कधीही विचारायला येणे योग्य समजले नाही की तुम्ही आमच्या मुलीसोबत असे का केले. त्यांच्याशी माझे काहीही बोलणे झाले नाही. मला वाटले होते जेव्हा नीलू घरी पोहोचेल तेव्हा तिच्या घरचे मला जाब विचारायला येतील, पण मला त्याचे काही घेणं देणं नव्हते. माझे काम झाले होते. आता ती जशीही असेल तिच्या परिस्थितीशी मला काहीच फरक पडत नव्हता. मी पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात व्यस्त झालो होतो. माझ्या आणि नीलूच्या लग्नापासून घटस्फोटापर्यंत कोणालाही याची कानोकान बातमी नव्हती. तिच्या आयुष्यात येण्याने किंवा जाण्याने माझ्या आयुष्यात काहीही फरक पडला नव्हता. त्या दरम्यान माझे कॉलेजही संपले होते आणि मी माझ्या वडिलांचा व्यवसाय सांभाळू लागलो होतो. एक दिवस माझ्या आईने मला सांगितलं की तुझ्याशी कोणीतरी भेटायला आलंय. मला वाटले की कदाचित माझा एखादा मित्र असावा, म्हणून मी त्याला माझ्या कॅबिनमध्ये बोलावले. पण जेव्हा मी पाहिलं तेव्हा मी थक्क झालो. ती कोणी दुसरी नसून नीलू होती, जी माझ्या भावी होणाऱ्या मेहुण्यासोबत आली होती. जेव्हा मी नीलूला पुनीतसोबत पाहिले तेव्हा माझं डोकं गरगरू लागले, कारण नीलूने तर पुनीतसोबत लग्न केले होते. पुनीतच तिला माझ्या ऑफिसमध्ये घेऊन आला होता. त्याने नीलूची कहाणी सांगितली तेव्हा माझ्या हृदयाचे ठोकेच थांबले. त्याने सांगितले की नीलू रस्त्यावरून चालत होती, तिला काहीच भान नव्हते आणि ती अचानक त्याच्या गाडीला धडकली. ती बेशुद्ध झाली होती. तीन दिवसांनी जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिने तिची कहाणी सांगितली. हे ऐकून पुनीत हैराण झाला होता. नीलू स्वतःला संपवण्याचा विचार करत होती आणि पुनीतसारखा माणूस इतकी सुंदर मुलगी मरताना पाहू शकत नव्हता. आणि तुझ्या केलेल्या कृत्याची शिक्षा तर तुला मिळणारच होती. तुझ्या याच अय्याशीने माझ्या बहिणीला मारून टाकले होते आणि एके दिवशी असंच रडता रडता ती मेली होती. जेव्हा ती मेली होती तेव्हा तिच्याजवळ एक पत्र सापडले होते, ज्यामध्ये तुझ्या घराचा पत्ता, तुझ्या आईवडिलांचे नावं, तुझ्या व्यवसायाची माहिती आणि तुझ्या बहिणीचा पत्ताही लिहिला होता. तिने पुनीतला सांगितलं होते, भाऊ, जर तुला माझा बदला घ्यायचा असेल तर याची बहीणही अशीच तडफडत मरव जशी मी तडफडून मरत आहे. कारण आम्ही गरीब लोक होतो आणि तुम्ही श्रीमंतांना गरिबांचा फायदा घेणं खूप चांगले जमते. त्या दिवशी पुनीतने त्याच्या मेलेल्या बहिणीला वचन दिले होते की तो तिचा बदला घेईल आणि त्याने घेतलाही. माझी बहीण पुनीतला तिच्या जीवापेक्षाही जास्त प्रेम करायची, पण हे सगळं जेव्हा तिने ऐकले तेव्हा ती खूपच दुःखात गेली. ती पुनीतशिवाय जगूच शकत नव्हती. पुनीत म्हणाला, आज मी नीलूसोबत लग्न करून माझ्या बहिणीच्या आत्म्याला शांती दिली आहे आणि नीलू तुझ्या बाळाची आईसुद्धा होणार आहे, ज्याचे पालनपोषण मी करणार नाही आणि त्या बाळालाही आम्ही तुला जगासमोर बदनाम करून तुला स्वाधीन करू.
आणि आम्ही या मुलाला तुला असेच देणार नाही. याला घेऊन आम्ही कोर्टात जाऊ आणि तुझी बहीण ही अशीच तडफडून मरेल. आणि खरंच पुनीत आणि नीलूने हे करून दाखवले. माझ्या बहिणीने जेव्हा हे ऐकले तेव्हा ती खरंच खोल सदम्यात गेली, कारण ती पुनीतवर इतके प्रेम करत होती की त्याची गणना नव्हती. आणि याचे सगळे कारण मी होतो. मला असं वाटत होते की मी नीलू आणि पुनीतला लगेच ठार मारून टाकावं. मी या गोष्टींना नेहमीच हलकं घेत होतो, पण आता त्या मला फार जड जात होत्या. पण हे सगळं फक्त माझ्यामुळे झाले होते. मला वाटत होते की पुनीत आणि नीलूला तिथेच ठार मारून टाकावं. खरंच लोक म्हणतात, जेव्हा संकट स्वतःच्या आयुष्यावर येते तेव्हाच त्या दुःखाची खरी जाणीव होते. मी या सगळ्या गोष्टी नेहमीच सामान्यच घेत होतो, पण आज मला कळालं की माझ्या बहिणीवरून की प्रेम किती हद्दीपर्यंत केले जाते. ती पुनीतला गमावून स्वतःला संपवण्याचा विचार करत होती. तिला कोणत्याही परिस्थितीत पुनीतला मिळवायचे होते, पण आता ते शक्य नव्हते, कारण पुनीतने नीलूसोबत लग्न केले होते आणि आता परत जाण्याचा कोणताही मार्ग उरला नव्हता. नीलू आणि पुनीत जेव्हा बाळाला घेऊन कोर्टात पोहोचले तेव्हा सिद्ध झाले की ते बाळ माझेच होते. कोर्टात माझ्या सगळ्या कृत्यांचा पर्दाफाश झाला, जे मी आत्तापर्यंत करत आलो होतो. आणि माझ्या बहिणीनेही कोर्टातच शेवटचा श्वास घेतला, कारण पुनीतने तिचे मन आधीच तोडले होते. आता खरंच मला नीलूसोबत प्रेम होऊ लागले होते. मी त्या बाळाला कोर्टाच्या आदेशाने घेतले, पण रोज नीलूसाठी तडफडत राहिलो. नीलूला त्या बाळाशी कोणताही संबंध ठेवायचा नव्हता, कारण तिला माझा तिटकारा होता. तिला वाटत होते की ते बाळ मोठे होऊन माझ्यासारखंच बनेल. ती तिचे वैवाहिक आयुष्य कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नव्हती. यामुळे नीलू पुनीतच्या आणखी जवळ गेली आणि त्यांचे वैवाहिक आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने सुरू झाले. पण माझ्या प्रत्येक रात्री रडतच जात होत्या. आता मी सगळ्या वाईट सवयी सोडून दिल्या आहेत, पण नीलूसाठी तडफडत राहिलो आहे. मित्रांनो, सांगा, नीलूने माझ्यासोबत योग्य केले की चूक? मला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर ताबडतोब करा. धन्यवाद.